नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज आपण पाहणार आहोत अतिशय पौष्टिक, चविष्ट आणि आरोग्यासाठी फायदेशीर अशी मेथीची भाजी. ही भाजी अतिशय झटपट आणि कमीत कमी साहित्यात बनून तयार होते. मेथीच्या भाजीचे खूप सारे फायदे आहेत, जसे की रक्त शुद्ध करते व पचन सुधारते, डायबिटीस नियंत्रणात ठेवण्यास मदत करते, हाडे व सांधे मजबूत करते, ॲनिमिया टाळते, तसेच केस व त्वचेचे आरोग्य देखील सुधारते. इथे मी मेथीची भाजी स्वच्छ निवडून आणि त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याला मी कापलेलं नाहीये, हवं तर तुम्ही कापून घेऊ शकता. एका कढईमध्ये नऊ ते दहा मिरच्या टाकलेल्या आहेत. आता मी यामध्ये थोडंसं तेल टाकत आहे आणि नऊ ते दहा लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. याला आपण दोन ते तीन मिनिटे छान परतून घेऊयात. हे बघा, आपल्या मिरच्या व्यवस्थित अशा परतलेल्या आहेत. आता मी याची मिक्सरमधून बारीक पेस्ट काढून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मेथीच्या भाजीसाठी इथे मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ अर्धा वाटी घेतलेली आहे. तसेच इथे फोडणीसाठी तेल पण घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता मी यामध्ये तेल टाकून घेत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपण बारीक केलेली होती ते टाकलेली आहे. याला एक दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण भाजून घेतल्यामुळे जास्त परतायची गरज नाही, एक दोन मिनिट परतलं तरी चालतं. मेथीची भाजी करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, मेथी स्वच्छ निवडून आणि स्वच्छ धुवून घ्यायची. म्हणजे पाच ते सहा पाण्यात तरी मेथीला धुवून घ्यायचं आहे. हे बघा, एक दोन मिनिटे झालेली आहेत. आता आपण यामध्ये मेथीची भाजी टाकून घेऊयात. लगेच मी यामध्ये मुगाची डाळ टाकणार आहे. मुगाच्या डाळीला भिजवून घ्यायची गरज नाही, धुवून घेऊन यात टाकलं तर मुगाची डाळ पटकन शिजते. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि नंतरच मीठ टाकायचं आहे. मिक्स करायच्या आधी मीठ नाही टाकायचं. पालेभाज्यामध्ये मिठाचं प्रमाण आधी लवकर कळत नाही, कारण पालेभाज्यामध्ये पालेभाज्याची क्वांटिटी शिजल्यानंतर कमी होते. त्यामुळे हे सर्व एकजीव केल्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत.
हे बघा, भाजीला मिक्स करून घेतलेला आहे मी. साधारण दोन तीन मिनिटे झालेली आहेत आणि भाजीची क्वांटिटी तुम्ही पाहू शकता कमी झालेली आहे. आता मी यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकून घेत आहे. डाळ व भाजी शिजण्यासाठी मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद जास्त टाकायची नाही कारण मेथीच्या भाजीला थोडासा कडवटपणा असतो. तुम्ही हळद नाही टाकली तरी चालेल किंवा किंचित थोडीशी हळद टाका. मिक्स करून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून मी मेथीच्या भाजीला पाच ते सहा मिनिटे स्लो फ्लेमवर शिजवून घेणार आहे. हे बघा, पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत. भाजीमध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. डाळ आपली थोडी शिजलेली आहे. डाळीला जास्त शिजवायचं नाही. आता आपण झाकण उघडं ठेवून या भाजीला पाणी आटेपर्यंत परतायचं आहे किंवा स्लो फ्लेमवर असंच ठेवून द्यायचं. यातलं सगळं पाणी आटल्यानंतर ही भाजी बनवून रेडी होते. हे बघा, पाणी आपलं कमी झालेलं आहे आधीपेक्षा. हे बघा, यातलं सगळं पाणी आटलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान ही भाजी तयार झालेली आहे. हे बघा, तयार आहे आपली झटपट आणि स्वादिष्ट अशी आरोग्यदायी मेथीची भाजी.
तुम्ही माझे व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद.